तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि प्रेक्षकांनो, माझं नाव Shubham Thakare आणि या व्हिडिओमध्ये आपण पुढील 5 ते 7 मिनिटात किंवा 3 ते 4 मिनिटात पेसा कायदा म्हणजे काय याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या 3 ते 4 मिनिटानंतर आपल्याला पेसा कायद्याची वरवरची जे रूपरेषा आहे नेमकं काय आहे याबद्दल माहिती होऊन जाणार आहे. तर व्हिडिओची सुरुवात आपण करूया. तर मित्रांनो, PESA PESA Act 1996 याचा आपण आधी फुल फॉर्म जाणून घेऊया. Panchayat extension to schedule area, मराठीत म्हणजे पंचायतीचे विस्तारीकरण अनुसूचित क्षेत्रात, अनुसूचित क्षेत्रात पंचायतीचे विस्तारीकरण. फुल फॉर्मद्वारेच आपल्याला याचा अर्थ काय याची माहिती मिळणार आहे. पंचायतीचे विस्तारीकरण अनुसूचित क्षेत्रात म्हणजेच पेसा होय. 1996 म्हणजे 1996ला हा कायदा आत्मसात करण्यात आला, हा कायदा लागू करण्यात आला. स्पेसिफिकली 24 डिसेंबर 1996ला हा कायदा आत्मसात करण्यात आला. आता मी म्हणत होतो पेसा म्हणजे काय, तर पेसा म्हणजे इन शॉर्ट पंचायतीचे विस्तारीकरण, पंचायतीचे बळकटीकरण म्हणजे पेसा होय. फुल फॉर्मनुसार पेसाला पेसा म्हटलं गेलं. PESA, Panchayat extension to schedule area, to silent आहे, शेड्यूल एरिया म्हणजे अनुसूचित क्षेत्र. संसदद्वारे हा कायदा पारित करण्यात आला. तेथील ठराविक अनुसूचित क्षेत्रातील ठराविक जे सामाजिक लोक आहेत, आदिवासी लोक आहेत किंवा गैर आदिवासी लोक आहेत, त्यांना त्यांच्या बळकटीकरणाकरिता हा कायदा सरकारमार्फत, संसदमार्फत लागू करण्यात आलेला आहे. तर आशा करतो की तुम्हाला थोडी त्याची रूपरेषा, पेसाची रूपरेषा माहिती झाली. एक नवीन प्रश्न निर्माण होतो, पेसा आपल्या देशात किती राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे? तर आपल्याकडे 3 सेकंद आहे, तुम्ही सांगा किती. ठीक आहे, मी सांगतो. पेसा आपल्या भारत देशामध्ये 10 राज्यांमध्ये लागू करण्यात आलेला आहे. किती? 10 राज्यांमध्ये. तर 10 राज्यांची नावे याप्रमाणे. आता आपण मराठीत बोलतोय तर महाराष्ट्राकडे वळूया. महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये पेसा कायदा लागू करण्यात आलेला आहे? तर पुढील ते 3 सेकंद आपल्यासाठी.
ठीक आहे, मी सांगतो. पेसा कायदा महाराष्ट्रात 12 जिल्हे आणि 59 तालुके. पेसा कायदा महाराष्ट्रात 12 जिल्ह्यात आणि त्या 12 जिल्ह्यातील 59 तालुक्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. या 12 जिल्ह्याची आणि 59 तालुक्यांची लिस्ट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तर ती डिटेल माहितीसाठी पाहून घ्या. आणि पेसा म्हणजे नेमकं काय, बळकटीकरण कशामार्फत करण्यात येणार आहे आणि कशा प्रकारे करण्यात येणार आहे याबद्दल सविस्तर माहितीसाठी मी पेसा कायद्याबद्दलचा फुल व्हिडिओ पुढे जसा मला वेळ भेटेल त्याद्वारे मी टाकणार आहे. तर जर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असल्यास कमेंटमध्ये व्हिडिओ लवकर टाका किंवा विस्तारमध्ये व्हिडिओ टाका, याबद्दल कमेंट टाका, मला चांगलं वाटेल. तर आशा करतो की आपल्याला पेसा कायदा म्हणजे नेमकं काय हे शॉर्टमध्ये माहिती पडलेलं आहे आणि किती जिल्ह्यात, किती तालुक्यात आणि भारतामध्ये किती राष्ट्रांमध्ये हा कायदा लागू झालेला आहे याबद्दल माहिती मिळाली. धन्यवाद मित्रांनो, thank you.